आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
फडणवीस साहेबांवरती मराठ्यांचा विश्वास बसलाय, त्यांनी तो ढळू देऊ नये एवढीच अपेक्षा आहे, असं वक्तव्य मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. GR okay आहे, थोडाफार बिघडला तरी तो दुरुस्त करण्याची जबाबदारी सरकारनं घेतली आहे, पण तात्पुरता आनंद आपल्याला जवळ जमत नाही. तुम्ही GR काढला त्याचं आम्ही कौतुक केलं, मात्र आता प्रमाणपत्र वितरित होणं गरजेचं आहे, असंही जरांगे पाटील म्हणाले. एकीकडे GRमुळे ओबीसींना धक्का लागत नाही म्हणायचं, त्यांना खुश करायचं आणि इकडे मराठा समाजाला सांगायचं तुम्हाला GR दिला म्हणजे ते खुश. हे मतदानापुरतं आहे, हे माझ्याजवळ चालत नसतंय. तात्पुरता आनंद आपल्या जवळ जमत नाही, प्रमाणपत्र वितरित होणं गरजेचं आहे, असंही जरांगे पाटील म्हणाले. शेतकऱ्यांच्या खात्यात सरकारनं दिलेल्या नुकसान भरपाईचा निधी आलाच नाही. शेतकऱ्यांवर संकट असताना त्यांना हातभार लावणं सरकारची जबाबदारी आहे, मात्र तात्पुरता आनंद देणं हे सरकारवर आहे. 75 वर्षांपासून हेच होतंय. मात्र दिवाळी, पाडवा, भाऊबीज झाल्यानंतर शेतकरी तज्ज्ञांना अंतरवालीमध्ये बोलावून त्यांच्याशी चर्चा करू, त्यानंतर राज्याची बैठक घेऊन पुढील शेतकऱ्यांच्या आंदोलनाची तारीख जाहीर करू, अशी महत्त्वाची माहिती मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी दिली आहे. रस्त्यावर येऊन सरकारचे कपडे फाडावेच लागतील, त्याशिवाय आपल्याला न्याय मिळणार नाही. जसं 70 वर्ष गेले तसे आपल्याला अनेक पिढ्या जातील. शेतकऱ्यांच्या सन्मानासाठी आपण सर्वांनी आपला सन्मान सोडून द्यायचा आणि एकत्र यायचं, असं आवाहन देखील जरांगे पाटील यांनी केलंय. ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून सरकारची भूमिका ठाम असून कोणाच्याही ताटातील वाटा काढून दुसऱ्याला दिला जाणार नाही, अशी ग्वाही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. 2 सप्टेंबरचा शासन निर्णय न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे त्यावर अधिक भाष्य करणं योग्य होणार नाही. मात्र हैदराबाद गॅझेटियर हे मराठवाडा आणि विदर्भ या भागांपुरतंच लागू असून पश्चिम महाराष्ट्रातील मराठा कुणबी समाजाला त्याचा फायदा होणार नाही, त्यामुळे ओबीसी नेत्यांनी गैरसमज करून घेऊ नये, असंही बावनकुळे यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान याच मुद्द्यांवर भाष्य करताना मनोज जरांगे पाटील म्हणाले की बावनकुळे यांचे त्यांच्या राजकीय अस्तित्वासाठी सर्व चालू आहे. ओबीसींचं त्यांना काही देणं घेणं नाही. ओबीसी नेत्यांची राजकारणासाठी धडपड चालू आहे. हा GR कुणी रद्द करू शकत नाही, कुणाच्या बापाचं त्याला हात लावायला टप्पर नाही. दरम्यान 2 सप्टेंबरच्या GRमुळे मराठवाड्यातील मराठा एक ना एक दिवस सगळा आरक्षणात जातो. बावनकुळे यांचं म्हणणं आहे की 5 जिल्ह्यांसाठी GR, पण मराठवाड्यात पूर्वी 5 जिल्हे होते, ते आता 8 झाले. मराठ्यांनी दमादमानं जावं ही माझी अपेक्षा आहे, असंही ते म्हणाले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.